प्रभाग क्रमांक 16 वागळे इस्टेट परिसरात शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI व मित्रपक्ष महायुतीच्या उमेदवारांची रविवारी कैलासनगर शिवसेना शाखा जवळ आदिवासी पाडा, चांदणी चौक, कैलासनगर शिवमंदिर परिसरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळींनी यावेळी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 16 महायुतीचे अधिकृत उमेदवार दर्शना योगेश जानकर, मनप्रीत कौर गुरमुख सिंग, शिल्पा वाघ, मनोज तुकाराम शिंदे यांच्या प्रचारार्थ ही रॅली काढण्यात आल्या होती. या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी मनोज शिंदे, शिल्पा वाघ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे. यावेळी माजी नगरसेवक शैलेश शिंदे, विभाग प्रमुख परेश चाळके, राम एंकुरे, प्राजक्ता चाळके, इतर पदाधिकारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा सर्वांचे विड्रॉ झाले. बऱ्याचशा अपक्ष उमेदवारांनी, काही पक्षाच्या उमेदवारांनी आपापला उमेदवारी अर्ज या ठिकाणी मागे घेतलेला आहे आणि कालपासून आम्ही वारलीपाडा भागापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण बघताय की मोठ्या संख्येने शिवसैनिक, पदाधिकारी, मतदार देखील आमच्या या प्रचार सभेमध्ये, प्रचार रॅलीमध्ये आमच्याशी जुळतात आहेत आणि एक मोठा उत्साह या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतोय. आताच आमच्या राम एंकुरे यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या प्रमुख याच्यामध्ये बऱ्याचशा शिवसैनिकांनी प्रवेश केला, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, महिलांनी देखील या ठिकाणी प्रवेश केला, एका उमेदवाराने देखील प्रवेश या ठिकाणी केला. एक वेगळ्या प्रकारचं चित्र आहे. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब, सर्वांचे लाडके भाऊ, यांची एक वेगळी जादू या संपूर्ण ठाणे शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आमचे सात नगरसेवक बिनविरोध या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तर अनेक आलेले आहेत आणि ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्षाची जी युती आहे ती प्रबळतेने एकत्रितपणे हातात हात घालून लढत आहेत. आताच एका बीजेपीच्या पदाधिकारी आशा राजपूत यांच्या कार्यालयाचं उद्घाटन या आम्ही सर्वांनी उपस्थितीमध्ये केलं. मोठा उत्साह सर्वांना घेऊन जातो. RPIचे काही आमचे सर्व पदाधिकारी एकत्रित आमच्या बरोबर काम करतात आहेत या ठिकाणी आणि नेपाळी समाज या ठिकाणी आमच्या उपस्थित काम करतो आहे आणि आनंदराज आंबेडकरांचा देखील पूर्ण सहकार्य आहे. तर या ठिकाणी जो एकूण माहोल आहे फार अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि आमचा जवळजवळ याची सुरुवात देखील एक वेगळ्या प्रकारे एकनाथराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. ज्या वेळेला आम्ही उमेदवार होतो, इच्छुक उमेदवार होतो, त्यावेळेला संपूर्ण प्रभागामध्ये आमची रॅली झाली होती. त्याच्यामुळे ते इच्छुक उमेदवार आता त्याच्यानंतर ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांच्याबरोबर एकत्रितपणे काम करतात.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही 4 अधिकृत उमेदवार दर्शना जानकर, शिल्पा वाघ, माननीय मनोज शिंदे साहेब आणि मनप्रीत कौर या चार अधिकृत उमेदवारांना एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तो मान दिला आणि आम्ही सगळे चारही उमेदवार आज मतदारसंघामध्ये प्रचार फेरीत फिरतो आहे. तर आपण जर बघाल तर आज भरगच्च म्हणजे सगळे पक्ष एकत्र आल्याचं आपल्याला इथे आभास होईल. सगळेजण एक झाले, जे काय अपक्ष होते ते पण आले, जे पक्षाचे रुसलेले होते ते पण आले आणि सगळीकडे भगवामय वातावरण आहे. इथे दुसरा पक्ष दिसतच नाही आहे. त्यामुळे साहजिकच धनुष्यबाणच निवडून येणार आणि आपल्या महापालिकेवर भगवाच फडकणार याची संपूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.